तुम्ही सुद्धा नेहमी एकाच पद्धतीने दोडका बनवताय का? तर मग पहा, तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे. आज आपण दोडका आणि फुटाण्याची डाळ वापरून मस्त अशी भन्नाट चवीची रेसिपी तयार करतोय. आता ही रेसिपी जर तुम्ही एकदा का बनवली तर मुलांनी किंवा घरातल्यांनी ज्यांना दोडका आवडत नाही, दोडका बघितला तरी नाकं मुरडतात, अशांना तुम्ही जर खाऊ घातला तर नक्कीच या पद्धतीनेच दोडका बनव असं म्हणून तुमच्या पाठी पडतील. तर नेहमी भाजीमध्ये दोडका घेऊन आल्याशिवाय राहणार नाहीत. तर यासाठी तुम्हाला व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. व्हिडिओ कोणत्याही क्षणी आवडला तर व्हिडिओला एक लाईक, एक सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग वेगळ्या पद्धतीची ही दोडक्याची भाजी कशी बनवायची ते पाहूयात. त्यासाठी इथे मी 2 दोडके घेतलेले आहेत. आता हे स्वच्छ पाण्याने मी सुरुवातीला धुवून घेतलेत. नंतर याच्यावरची जे शिरा असतात तर त्या शिरा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आता तुम्ही मोठा दोडका असाच्या असा शिरा काढून घेतला तरीही चालेल किंवा मग इथे मी छोटे छोटे काप करून घेतलेत सुरुवातीला. या पद्धतीनेच आपल्याला दोडका चिरून घ्यायचा आहे. तर पहा, इथे अशा पद्धतीने दोडका चिरून घेतला आणि त्याच्यावरची पूर्णपणे जे शिरा असतात त्या शिरा सर्व काढून घेतलेल्या आहेत. आणि काढून घेतल्या की नंतर अशा पद्धतीनं 4 काप करायचे आहेत आपल्याला, फक्त सेपरेट करायचा नाही, खाली थोडंसं ठेवायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. तर पहा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे इथे सर्व आपण दोडका चिरून घेतलेला आहे. चिरून घेतला की लगेच आपल्याला तो एका बाउलमध्ये पाणी टाकून त्याच्यामध्ये हा दोडका ठेवून द्यायचा आहे. तोपर्यंत पुढची प्रोसेस करून घेऊया. तर पहा, इथे मी पाव कप इतपत मी खोबरं घेतलेलं आहे आणि फुटाण्याची डाळ घेतली आहे. तर आता आपल्याला पॅन ठेवून घ्यायचं आहे आणि खोबरं आणि ही जी फुटाण्याची डाळ आहे तर ती आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर पहा, इथे मी अशीच भाजून घेतलेली आहे. तर अगदी किंचितसं मी तेल टाकलं होतं, तर ते तेल टाकलं तरी चालेल किंवा नाही टाकलं तरीही चालेल. तर आता छान अगदी पहा, फुटाण्याची डाळ आणि जे खोबरं होतं छोटे छोटे काप करून घेतलेले ते सर्व गोल्डन ब्राऊन कलरवरती फ्राय करून घेतलं आणि नंतर इथे काढून घेतलं. किंवा तुम्ही फ्राय केलं तरी थोडंसं तेल टाकून चालेल किंवा असंच भाजून घेतलं तरीही चालेल. कांदासुद्धा मी एक मीडियम साईजचा अशाच पद्धतीने कट करून तो सुद्धा हलकासा भाजून घेतला. आता मी तुम्हाला तवा दाखवला, तर इथे मी हा प्रेस्टीजचा तवा ऑनलाईन ऑर्डर केलेला आहे. तर तुम्ही पाहिलं, तेल टाकूनसुद्धा कुठेही आपला तवा खराब झालेला नाही किंवा तेलकटसुद्धा दिसत नाही. तुम्हाला सुद्धा ऑर्डर करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देऊन ठेवते.
तुम्हीसुद्धा ऑर्डर करू शकता. तर पहा, सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. सर्व जिन्नस आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. नंतर त्याच्यावरती आलं घातलेलं आहे 1 ते 1.5 इंच, नंतर लसूण पाकळ्या घातलेत 5 ते 6, सोबतच कांदा लसूण मसाला अर्धा चमचा आणि अर्धा चमचा मिरची पावडर घातली आहे. त्याच्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आता मी सुरुवातीलाच मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मी पुढे भाजीमध्ये मीठ घालणार नाही, हे लक्षात असू दे. तर त्यासाठी मी इथे जितकं भाजीसाठी लागेल तितकं मीठ सुरुवातीलाच मी वापरलेलं आहे. त्याच्यानंतर एक चमचाभर तेल घालून घेतलं, जे खाण्याचं तेल असतं तेच. कोथिंबीर घातली, थोडंसं पाणी टाकलं आणि अगदी मस्त असं इथे आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर पाहू शकतात इथे अशा पद्धतीने हे वाटण तयार आहे. आता हे वाटण एका साईडला ठेवून द्यायचं. तुम्हाला जर पाणी टाकावंसं वाटलं तरच टाका, नसेल टाकायचं तर नाही टाकलं तरीही चालेल. आपण अशा पद्धतीने कोरडं वाटून घेतलं तरीही चालू शकतं. तर पहा, मी थोडंसं पाणी टाकलं आणि थोडंसं अगदी बघा ओलसर करून घेतलेलं आहे. आता हे सर्व आपण जे दोडका काप करून घेतलेला दोडका होता त्याच्यामध्ये हे सर्व मसाला भरून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने आपल्याला साईडला एका पॅनमध्ये ठेवून द्यायचं आहे किंवा मग कोणत्याही भांड्यात ठेवू शकता. आता पॅन इथे खरकटाच होता आपला, तर त्याच्यामध्ये मग मी ठेवून घेतलं. तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपल्याला या दोडक्यामध्ये सर्व भरून घ्यायचं आहे. आता अजिबात आपल्याला इथे दोडका कोरडा ठेवायचा नाही, चिरून घेतल्यानंतर पाण्यामध्येच ठेवायचं जोपर्यंत आपण याच्यामध्ये मसाला भरून घेत नाही. तर तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला एक लाईक, इथपर्यंत थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक एक सबस्क्राईब जरूर करा. त्याच्या पुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील. तर पहा, सर्व दोडका आपण इथे मसाला भरून तयार करून घेतला. लगेच गॅसवरती कुकर ठेवला, 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की जिऱ्याची फोडणी केली. जिरं छान तडतडलं की आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचं आहे. तर एक मोठा मीडियम साईजचा टोमॅटो कट करून घेतला, तो याच्यामध्ये घालून घेतला आणि झाकण ठेवून अगदी टोमॅटो मऊ होईपर्यंत छान शिजवून घेतला. पळीने दाबून सुद्धा दाखवते, पाहू शकतात छान अगदी टोमॅटो इथे आपला मऊ झालेला आहे. तर आता लगेचच आपल्याला याच्यामध्ये दोडका जो आपण मसाला भरून ठेवलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. तर तुम्हाला जर मसाला थोडासा कमी करायचा असेल तर तुम्ही कमीसुद्धा वापरू शकतात. तर आता अशा पद्धतीने दोडका छान घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. आणि आज आपण ही रेसिपी डायरेक्ट कुकरमध्ये बनवतोय. आता राहिलेलं सुद्धा बघा मसाला जो होता तर याच्यातील तुम्हाला जर अर्धा वापरायचा असेल, बाकीचा ठेवून दिला, एखादी दुसरी भाजीसुद्धा याच्यामध्ये होऊ शकते. तर तुम्ही जसं तुम्हाला थिकनेस हवा आहे भाजीचा त्या पद्धतीने तुम्ही इथे बनवू शकतात. तर पहा, सर्व मसाला घालून घेतला आणि त्याच्यानंतर थोडंसं त्याच प्लेटमध्ये पाणी टाकून घेतलं. तो सुद्धा पाण्याबरोबर सर्व मसाला काढून घेऊन कुकरमध्ये डायरेक्ट टाकून घेतला. मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा थोडंसं पाणी घातलं आणि ते सुद्धा छान असं ढवळून घालून घेतलं कुकरमध्येच पाणी ते. आता इथे अजून थोडंसं मला पाणी लागणारच आहे, तर आता इथे मी अजून पाणी घालून घेतलं, एक अर्धा तांब्या पाणी घालून घेतलं आणि पहा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यावरती आपल्याला मीठ वगैरे घालायचं नाही, कारण मी पहिलं सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की मीठ आपण सुरुवातीला घातलेलं आहे, त्याच्यामुळे इथे मीठ घालण्याची अजिबात गरज नाही आहे. तर आता लगेचच इथे अजून तुम्हाला जर थोडंसं थिकनेस जर भाजीचा हवा असेल तर अशा पद्धतीने ठेवू शकता, किंवा तुम्हाला जर अजून पातळ बनवायची असेल भाजी तर थोडंसं पाणी टाकू शकता. तर मी अजून थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि तरीसुद्धा आपली भाजी थिकच होणार आहे. तर पहा इथे कोथिंबीर घालून घेतली आणि छान अशा कुकरच्या फक्त 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, अजिबात आपल्याला इथे जास्त शिट्टी करायची नाही. तर पहा 2 शिट्ट्यांमध्ये छान असा दोडका शिजला जातो. तर इथे पाहू शकतात झाकण काढलेलं आहे. तर आता दोडका पाहू शकतात मस्त असे शिजला गेलेला आहे दोडकासुद्धा आणि अगदी छान असा दाटसर मस्त हा दोडका तयार झालेला आहे. तर या पद्धतीनं तुम्हीसुद्धा एकदा दोडका बनवून पहा. ज्यांना दोडका आवडत नाही, दोडका पाहिल्या तरीसुद्धा नाकं मुरडतात, तर अशांना नक्कीच या पद्धतीनं दोडका करून खाऊ घाला. नेहमी बाजारातून दोडका आणा अशीच तुमच्याकडे अपेक्षा करतील. तर पाहू शकतात इथे आता कोथिंबीर घातली वरतून सुद्धा, अगदी जवळून सुद्धा दाखवते, मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. अशा पद्धतीने एकदा या फुटाण्याच्या डाळीमधील हा दोडका बनवून पहा, सर्वांना खूप जास्त आवडेल. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला आपल्या एक लाईक, एक सबस्क्राईब जरूर करा. आपली ही रेसिपी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, ज्याच्याने आपल्या या पद्धतीनं ते सुद्धा दोडका बनवून पाहतील आणि ज्यांना दोडका आवडत नाही ते सुद्धा या दोडक्याचे फॅन होऊन जातील. तर रेसिपी कशी वाटली ते मात्र जरूर कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. चला उद्या पुन्हा भेटू अशाच एका छान जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.